शेती आणि शेतकऱ्यांसमोर एकरी उत्पन्न वाढीचं फार मोठं आव्हान उभं टाकलंय. स्पर्धेच्या युगात एकरी उत्पादन वाढलं तरच शेती परवडेल, त्यासाठी नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवा, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. रयत सेवा कृषी उद्योग सहकारी संघातर्फे झालेल्या रयत सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या रयत सेवा कृषी उद्योग सहकारी संघातर्फे रयत सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. आमदार PN Patil, गोकुळचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक विश्वास पाटील, रयतचे चेअरमन सचिन पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी इफको कंपनीच्या वतीनं संघाला 10 लाख रुपयांचा औषध फवारणीसाठीचा ड्रोन आणि 10 लाख खर्चातून कृषी प्रयोगशाळा प्रदान करण्यात आली. रयत संघ ही सभासदांची मालमत्ता असून सेवक भावनेतून विश्वासराव पाटील यांनी पारदर्शी कारभार केल्यामुळं संघाला हा नावलौकिक प्राप्त झाल्याचं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. रयत सेवा संघानं सहकाराच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात केलेलं काम दीपस्तंभासारखं आहे. कृषी क्षेत्रात स्पर्धा वाढली आहे. जो बांधावर जाईल तोच शेतकऱ्यांचा खरा मार्गदर्शक आणि सहकारी होईल, असं मतही नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. श्रीपतराव बोंद्रे, SR Patil यांनी घालून दिलेली तत्व या संघाच्या प्रगतीचा मूलमंत्र असून शेतकऱ्यांना कृषीविषयक सेवा सुविधा देण्याचं काम रयत संघ निरंतरपणे करत असल्याचं आमदार PN Patil म्हणाले. सुलभा कुलकर्णी, शिवाजी पाटील, शामराव भोगम, राजेंद्र पाटील, बंडा पाटील, विष्णू पाटील, सीमा चाबुक यांच्यासह मान्यवरांना सेवा गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव पाटील, गोकुळचे संचालक शशिकांत पाटील चुयेकर, महेश पाटील, वीरशैव बँकेचे संचालक अनिल सोलापुरे, BA Patil, Nandkumar Patil, जिल्हा कृषी अधीक्षक अरुण भिंगारदिवे, मधुकर जांभळे, अमर पाटील, प्रकाश देसाई, संघाचे उपाध्यक्ष शिवाजी देसाई यांच्यासह महिला आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.